भाग्यामध्ये पेंढी सोडावे गाईला नाही. हे! ए, हा चंद्र भाग्यामध्ये ना पेंढी सोडावे गाईला ना. हो हो होय.
हॅलो.
करे दादा, काऊन पण पडलंय कार्यक्रम?
हा हा. अरे म्हणलं बाबा, हा पोरी आल्या पण नाचले बसा बसा पण
हा हा. पोरी आल्या भसा भसा नसले.
लगे पोरी बसून टाकल्या तिने.
बरं, आल्या तर आल्या, साड्या नेसून आल्या.
आल्या तर आल्या. ए मग त्या गाऊन घालायला पाहिजे.
मी म्हणलं बाया साड्याच नसते घालीत का?
मग आता आजकाल पोरी पॅन्ट घालून राहिले.
हा, ते आता नवीन शर्ट निघाले.
हा हा, बरोबर. हा हा
दादा, पोरी जशा बसिल्या तशा उठून दे.
हा हा. कोणा बसल्या?
काय झालं?
ह्या मूर्खाला बसल्या बाई.
हा, बाई
बाई बारीक, बाई बारीक.
बारीक करू करू पोरी बसिल्या. कारण
कारण काय?
कारण भाऊ एक किरण वाघ आहे का, हे सकाळी पोर पोरकडे गेलता.
हा हा, आज सकाळी.
त्यानं काय केलं, किरण भाऊला त्या खुरपाला आणल्या होत्या.
हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
ऊस रान भरलं, गवत झालं, मग त्यानं काय आणल्या, खुरपाला आणल्या.
सध्या खुरपाला आलेलं आहे.
हा पोरीला त्यामुळे खुरपलं.
हा, सकाळ धरून आल्या 7 वाजता पोरी.
हा पोरी भरत्या जमल्या, पोरी बसल्या ना भाऊ, पोरी पोरी जमल्या.
हा, बरोबर आहे ना. तोही पोरी जमल्या. बरं, बसल्या तर बसल्या, मांड्या घालून बसल्या.
हा मान्या हा तसं ए, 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 ए.
मांड्या घालत्या काय बाया? मी म्हणलं बसल्या दोन टांगड्या. नाना आल्या पोरी थाय थाय नाचल्या. याने बारीक करून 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 दोही पोरी बसल्या. बाया उठत नाही आता. आपण कधी बाया माणसाला बोललोच नाही, मी कधी बोललेलोच नाही बाया माणसाला. नाही ना, मारुतीच भक्त आहे मी. हो मामा उठी दे ना आमची, यांना लय आंडे. कशाचा आम्ही काय नाही.
ते मारामारी घालणार आपली, लय मारामारी करू नका. मग ती आधी टपरी उडून गेली
कुठं उडाले?
ते
रातचं रातचं गाव
लोणी गौरी टपरी उडून गेली म्हणून आधी त्याचा अजून त्रास चालू आहे.
रात्री झालं.
पोलीस केली नाही.
तुला यांनी आणलंय आज एवढ्या लोकात यांनी तुला.
याने आणलं आणलं मला.
त्याला म्हणा तू नुसतं हाणून पाय, दोघ जण आहे आम्ही. तू नुसतं हाणूनच पाय.
काय करतो रे? ए, म्हशीचं तू खातो आणि पखडी मग तू मध्ये होता का?
म्हणजे त्याला आणलं का तुला आणलं?
तू मला पाच सहा आणलं. नाही, नाही, मला नाही आणलं, मग दुसरं आणलं काय?
त्याला म्हणा आम्ही 70 जण आहे, तू नुसतं हाणूनच पाय आता,
आता नाना, आता नाना. आता नाना.
नुसतं हाणून पाय.
मारून.
हा, नुसतं मारून पाय तू आता. जे होईल ते
हा, त्याच्या आला.
काय झालं?
अरे निघलं ना कातड हे.
हा.
कातड निघलं ना.
अरे पायला कातड निघलं मग.
हा, याचं कातड निघलं प्यालीचं खालून. आता निघलं का आता या हा, आता निघलं.
आता खरंच लागलं.
हा, लवकर उभा झाला. हा,
तसे उठून घ्या.
किरण वाघ्या नाही, बाया माणसं उभी असते, पण मी कधी बाया माणसाला बोलत नाही.
हा, बोला भाऊ. हा. हा. मग हा हा, उपाय झालेला आहे.
नाही, उपास झालेला आहे. 5-6 वर्ष उपास झालेला आहे.
खरंय खरंय.
अरे सारखा माग बाया उठायला चालले.
हा. काय करतो?
मला पळायला वाट हो.
फारशी द्या बाया बाया उठले मी वर पॅन करतो.
बाया उठा चालला तू काय वर कपडे कशाला करतो? कुस्ती खेळ.
पळायला.
गाडीवाणी जीव आहे. बाया उठल्या रप रप मारायला लागल्या मग.
नाही जा पटकन आण उठून बायला.
आले उठून.
जा पटकन विस्तार करून जाय.
हा.
लगेच रात्रीच केली. हा, लय फुगली.
हा, बाया उठला बोलायचं.
रोबाब जा जरा. वरता वरता भारन जा जरा.
हा.
हा, म्हणजे दात पडन.
का काल काल वर करायची.
हा हा, खरं दादा, ही नाही आज काळ काळ काय लावलं रे?
हा, काय वर करायचं? हा. ते तुला माहित नाही भाऊ?
राती वेगळंच होत.
ते ते त्याला ते म्हणतो.
हे बुवा नाही राहिला आता.
मग ती नाही का ते आता शेकडा असेल मग.
आता पिनाय. पहिले होता बुवा.
हा, बोल.
आता काही निघलं बाबा, ते आता नाव येत नाही.
एक कुंकड गेली.
इकडे ते ते इकडे गेले ते.
तो इकडे दोन बसले तू.
कसे?
हा, इकडे एक आहे.
दादा, काय चाललंय बाई?
हा.
काय चाललं ते तिची भेटच नाही हो. हा,
त्याला गेला का पोरी संग गप्पा आला गेला.
आहे का ओळख आपली आहे?
ए हेंगाड होऊन गया.
काय झालं?
काय सांगितल्या गप्पा मारायच्या नाही सांगितलं, ओळख काढून नाही सांगितलं.
हा, आमची जुनी ओळख निघाली.
हा, तिकडे जायला म्हणतो ते बाहेर.
उठायचं का त्यांना?
ओळख काढा.
असं आहे का? ओ बाई, उठा ना. बाबा
बसल्या तर बाई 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 एक तर बसत नाही
त्या
आणि
बसल्या
हा,
तसं 6 महिने उठत नाही.
6 महिने उठत नाही.
हे तर काही उठा ना बाबा.
हा,
हे काय म्हणते कोण झेंडा फुली आता.
त्याला बोलून ये.
उठा आता तरी नाही बा.
ती म्हणते उठत नाही, तू पुढच्या घराला वळ म्हणते.
ती म्हणते मला जमत.
ना ना, ती म्हणते पुढच्या पुढं पुढं.
हा, ती येस करी.
आ रो बाबा.
काय ते किरण वाघ्या जाय जरा शाने हाताने जाय.
ए
नाही नाही, आपलं नाही जमत.
हा, तो जमत नाही, तो काऊन जमत नाही,
तुम्हीच जा, तुम्हीच जा. मला बोलता येत नाही, मला बोलता येत नाही.
तो काऊन जमत नाही, तो काऊन जमत नाही.
त्याचं बायाचं भांडण आहे.
हा, भांडण.
ओ बाई, उठा ना. तिच्या काय दात खेळ बसल्या का?
बाई पहिली असं जरा.
मोठ्यानं बोल बैला.
ओ बाई, उठा ना.
आता का देव बोलत होता.
ओ बाई, ओ बाई, उठा ना. ओ ताई, उठा ना.
हा, उठले उठ.
हा,
ओ मॅडम,
नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान,
नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान,
नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन
नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान.
गणपती म्हणे देवा शिवा पाहिला,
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 हनुमान म्हणे देवा राम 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 पाहिला.
नमो गजानन
नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान. नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान.
गणपती म्हणे देवा मी देवा,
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 हनुमान म्हणे देवा मी बलवान,
हनुमान म्हणे देवा मी बलवान,
हनुमान म्हणे देवा मी बलवान,
हनुमान म्हणे देवा मी बलवान.
गणपती म्हणी देवा शिवाचा पुत्र.
ए तुमच्या मायला चांगले म्हणतात पोर.
ए, असं होय मला आमच्या बायला चांगला मग आमच्या बायला
हळ
याच्याकडे आहे का शॉट? हा हा.
वाजा ना.
तू त्याचं गणित आहे.
हा.
असं असतं ते. हॅलो.
हळ चला.
सोड द्या. कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ रंगावाला, कशी जाऊ, कशी जाऊ, कशी जाऊ मी, कशी जाऊ रंगावाला.
जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना.
विलास ठोंबरे
असे दिवस भाऊ ठोंबरे असताना.
यांचं काय म्हणणं आहे?
हा.
असंच चालतंय बरं, असं शेवटपर्यंत चालतंय.
बर बर बर. हा.
पहिला फिरी हरी वाजवी मुरली
पहिल्या
हरी वाजवी मुरली.
काय करू बाई
काय करू बाई कोणाला सांगू लामाची सागराना.
विठ्ठल भाऊ ठोंबरे असताना
आपले विठ्ठल बाबा ठोंबरे असताना घ्यायला दिले 100 रुपये.
101 रुपये त्याला मारताल मल्हारच्या अंबाबाईच्या नावानं.
बाई मम्माची मम्मा देवी पुण्याची पार्वती आणि वाईचा गणपती शिड्या घालून पूजा होती.
चांगलं.